जे अन्न खातो ते अन्न शेतकरी पिकवतो, तर त्या शेतकऱ्यांवर तू कृपा कर, एवढी त्या वरुणराजाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आज संत गोपाळ बुवा Maharaj sugar and agro food industry private लिमिटेडच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी आता अतिशय सुंदर असं आपलं मनोगत व्यक्त केलं, ते परमपूज्य विद्यानंद सागर महाराज, ज्यांचा गेल्या तीन पिढ्यापासून ज्यांच्या घराण्याशी संबंध आहे, ते आदरणीय पूज्यश्री नारायण महाराज, ज्यांनी अतिशय आपलं सुंदर मनोगत व्यक्त केलं, ते आदरणीय हरिभक्तीपरायण बाबा महाराज. सेवक झालो, सेवा करण्यासाठी मी जन्माला आलो आणि मी सेवा करतच आलोय. जे यांच्या वाडवडिलांनी सेवा केली ते करण्यासाठी आज उसाच्या माध्यमातून, गुळाच्या पावडराच्या माध्यमातून आज खरा जो भारताचा खरा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला सशक्त बनवायचं काम आज या कराड कुटुंबियाने हातात घेतलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की महाराज तुम्ही पहिल्यांदा आज इथं आलं पाहिजे आणि पहिल्यांदा इथं येऊन बघा, फोनसुद्धा आज सगळ्या महाराज लोकांचे फोन आहेत. कानेगावच्या म-, महेश महाराजांचा फोन आहे, त्यांची किडनी ट्रान्सफर झालेली होती. मी ज्या दिवशी त्यांची किडनी ट्रान्सफर झाली त्या दिवशी मी तिथं होतो, एवढ्या लहान वयात, पण पांडुरंगाने त्यांची किडनी व्यवस्थित केली. अ, राजेश मालक, आता अडचण अशी आहे, महेश महाराज म्हणाले की माझी किडनी ट्रान्सफर होऊ लागली, तुम्ही पांडुरंगाचा अवताराचा दर्शन. माझी अडचण अशी झाली, जावं काय करावं काय, पण तिथं आज आपल्याही शब्दाला, कारण तुमच्या शब्दाला मान आहे, आज त्या शब्दाच्या मानातून आज इथं आम्ही इथं आलो. कारण आज औषधालय प्रचंड, ज्यावेळेस इथल्या यांची माणसं आली बोलवायला त्यावेळेस प्रचंड गर्दी लोकांची खूप आज सणामुळे, पण तेही तितकंच महत्त्व आहे. मी गातेगावकर महाराजांना सांगू इच्छितो, आमचे वडील नेहमी म्हणायचे की एक लाख रुपयानं एक काम होतं, एक लाख रुपयानं एक काम होतं, पण एका आशीर्वादानं एक लाख कामं होतात. म्हणे एका आशीर्वादानं एक लाख कामं होतात. म्हणून आशीर्वाद हा, कारण भागवतात असं म्हणलंय, निमज्जोन मज्जताम घोरे भवाब्धौ परमायनम संतो ब्रह्म विदशांता नौर्दृढे वापसु मज्जताम.
जर आपल्याला या तिलावरून त्या तिलावर जर जायचं असेल तर लाकडाची नाव लागते आणि संसारातून जर मुक्त व्हायचं असेल तर संताची नाव लागत असते. आणि त्या नावेत तुम्ही गेल्या चार पिढ्यापासून बसताय. तुमचे घराणा हा वारकऱ्याची सेवा करत असतो. तुमच्या गळ्या मला मोळी टाकण्यापेक्षा सुद्धा जास्त जर आनंद काय झाला असेल तर तुमच्या गळ्यातली तुळशीची माळ बघून आनंद झाला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आपण असेच सुसंस्कारित बनावेत, चांगलं काम करावं. या कारखान्याला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. पांडुरंगाचा आणि संतांच्या चरणी मी अशी विनंती करतो की आपण या कारखान्याला शुभाशीर्वाद द्यावेत आणि आपण यांचं कारखाना भरभरून चालून शेतकऱ्यांचं कल्याण करावं. आज आपण इथं मला बोलावलं, बोलून माझा सन्मान केला, सत्कार केला, मोळी टाकण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल मी कराड कुटुंबियांचे मनापासून आभार मानतो. आणि ती संपत्ती, शास्त्र असं सांगतं, याश्री स्वयं सुकृतीनाम भवनेश्वर लक्ष्मी पापात्मनाम कृतदियाम हृदयेषु बुद्धी. ती संपत्ती पापाची नाही आहे, ती संपत्ती तळतळाटाची नाही आहे, ती संपत्ती लोकांची आय खाऊन मिळवलेली नाही आहे, ती संपत्ती लोकाला ज्ञानदान देऊन आशीर्वादानं मिळवलेली संपत्ती आहे. पण त्याही संपत्तीच्या आधी आज आपल्या गावामध्ये या सर्व तुळशीरामांना असतील, आदरणीय श्री विश्वनाथजी असतील, श्री काशीरामजी असतील, हे सगळी भाऊ मंडळी यांनी अतिशय कष्ट करून एका विचार प्रणालीनं, कारण विचार प्रणाली खूप महत्त्वाची असते, एका विचार प्रणालीनं संपत्ती मिळवली. त्या संपत्तीच्या माध्यमातून आज कोणावर जर अन्याय होत असेल, कोण जर दुर्बल असेल, कोणाला जर काही मदत करायची जर असेल, तुकोबारायचं एक प्रमाण आहे, पिकले तरी खाणे किती पंगतीस सुकाळ. अरे बाबा, आपल्याला लागेल तेवढं तर आपण घेणारच आहोत, पण बाकीच्यांना आपण शंभर टक्के आपण मदत करणारच आहोत. आज हा सगळा ध्येय डोळ्यासमोर ठेवून आज ज्यांनी ज्ञानदान प्रज्वलितो ज्ञानमय प्रतिभा, ज्यांनी आपल्या ज्या घराण्याने कुस्तीच्या माध्यमातून लोकांना घडवलं, ज्या माध्यमातून ज्ञानदान करून लोकांना घडवलं, आता सत्तेतून आज त्यांनी तर लोकांना घडवायचं काम केलेलंच आहे, पण मुख्य प्रवर्तक आदरणीय हरिभक्तीपरायण तुळशीराम अण्णा असतील आणि कारखान्याचे चेअरमन असतील राजेशजी कराड, यांनी ठरवलं की आपण एक साखरेचा युनिट उभा केला पाहिजे.
आणि आज त्याला शेतकऱ्याला गरज आहे त्याला, कारण या कार या भागामध्ये कितीही जरी साखर कारखाने कमी जर निर्माण झाले तर ते साखर कारखाने कमीच पडणार आहेत, इतकं लक्षात घ्या. म्हणून विचार करत असताना राजेश मालकाने विचार केला की नुसती खांडसरी उभी करायची नाही, त्याच्यात गुळ पावडर सुद्धा उभी करायची. साठ गुळ पावडर आणि चाळीस खांडसरी अशा पद्धतीने त्यांनी उभी केली. आज आपण जर बघितला तर आमच्या भागामध्ये जर तुम्ही आला असताल तर बळवंत भाऊला माहिती आहे, दिनकर मान्यांनी सुद्धा खूप मोठी आज आमच्याकडे गुळ पावडर उभा केली आणि आज त्याचा निकाल आणि रिझल्ट आज खूप चांगला आहे. पण याच्यासाठी आज खूप मोठी नियोजनाची गरज आहे आणि ती नियोजनाची गरज या लोकांकडे आहे. कारण काय, नियोजन करायला नुसता पैसा लागत नाही, पैसा असला तर नियोजन होत नाही. पाणी शेतात किती आहे याला महत्त्व नाही, त्या पाण्याला दंड काढून ते पाणी पिकापर्यंत कसं पोहोचवायचं याचा जो विचार आहे तो विचार आज या सगळ्या लोकांकडे आहे. आणि दुसरी गोष्ट, आज लोकांना जी मदत करायची आहे त्यासाठी तळमळ आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हा त्यांनी विचार केला आणि आज विचार करून खरं तर महाराजांनी गा पूज्य गा गातेगावकर महाराजांनी चार कार्यक्रमाला आज त्यांच्या उपस्थित होतेच होते. आज प्रथम मोळीचा कार्यक्रम, आज प्रथम मोळीचा कार्यक्रम. ही मोळी का टाकली जाते त्याचं कारण असं आहे की एक ऊस जरी असला, एक ऊस, तो ऊस समान गोड नसतो, त्याच्यामध्ये दोष असतात. त्याच्यात पहिला दोष असा आहे, वरच्या तीन कांड्या ह्या खारट असतात, मधल्या तीन कांड्या ह्या मध्यम गोड असतात आणि खालच्या ज्या तीन कांड्या आहेत त्या खूप गोड असतात, पण माणूस त्याच तीन कांड्या फेकून देतो. आता जर जो ऊस खायला बसला, खाली सगळ्या मुळ्या असतात, माती असते, तो खाण्याचा प्रयत्न कधीच करत नाही. पण त्याच्यातला दोष कोण काढतं तर त्याच्यातला दोष हा अग्नी काढतो, इतकं लक्षात घ्या. म्हणून आज तुम्ही खरं तर मला आज यायला अजिबात सवड नव्हती, पण राजेश मालकाने म्हटले की नाही महाराज, आपण दहा मिनिटासाठी का होईना आज आपण येऊन गेलंच पाहिजे, कारण या कुटुंबाने जिल्ह्यासाठी काही केलंय, या कुटुंबाने वारकऱ्यासाठी काही केलंय, या कुटुंबाने आळंदी पंढरपूर देहू पंढरपूर येणाऱ्या वारकऱ्यांसाठी तळमळीनं आज या लोकांनी काही केले आहे. देहूची कमान असेल, वाखरीचा यांचा भव्य असा आज तिथं वारकऱ्यांची सोय असेल, रस्त्यात जागोजागी जागोजागी आज वारकऱ्यांना करणारी सोय असेल. हे करत असताना कुठेही आज आपला मोठेपणा नाही, इंस्टाग्राम नाही, व्हॉट्सॲप नाही, तुमचे.